नमस्कार मंडळी, मी आहे सागर आणि आपण सध्या आलेलो आहोत धाराशिवच्या प्राचीन लेण्या बघण्यासाठी. पण गेल्या वर्षी आपण जो व्हिडिओ केला होता जून जुलैमध्ये, तो आपण त्यामध्ये आपण लेण्या कव्हर केल्या होत्या. पण आपण गेल्या ह्या ह्या रूटला होता, आता आपण ह्या रूटला आहोत. आता सुद्धा सुरू आहे जानेवारी आणि आज आपल्यासोबत आहेत बॉस, तुमचं नाव सांगा.
प्रतीक जवळगावकर.
प्रतीक जवळगावकर. आणि आज आपण तुम्हाला असा व्ह्यू दाखवणार आहे जो लेणे साईडलाच आहे, पण अप्रतिम व्ह्यू आहे. त्याच्यावर त्या व्ह्यू त्या त्या डोंगरावरून आपल्याला पूर्ण लेणे आणि लेण्या साईडचा परिसर परिसर बघू शकता. <laughs> कसला भारी व्ह्यू दिसतो हा व्ह्यू. पण ह्या पाहिला आहोत आपण, ह्या स्पॉटला भरपूर वेळेस आलो. ह्या स्पॉटवरनं आपल्या लेण्या बघायला भेटतात, साईडचा पूर्ण व्ह्यू, हातला देवी तळ आणि हातला जो डोंगर ह्या स्पॉटवर समजीकडे आपल्याला बघायला मिळतो. त्या स्पॉटवर तुम्हाला सध्या मी आता घेऊन चाललो आहे. तर चला त्या मुख्य स्पॉटवर जाऊ. का दिसतो मला, दिसतो दिसतो का? त्या उंच डोंगरावर आपण जाऊ आणि पूर्ण असा धाराशिवचा बालाघाट डोंगर रांगेचा व्ह्यू आपण बघूया. चला, सोबत चिंगम आहे. चिंगमचं कागद आपण सोबत घेऊन आलो, कारण इथं कचरा टाकणं गुन्हा आहे. आपण जर कचरा केला तर कसं आपलं निसर्ग स्वच्छ राहील. त्यामुळे तुम्ही येत असाल तरी चिंगमचा कागद त्यासोबत घेऊन जावा, तेवढं तुम्हाला सांगू इच्छितो मी.
आणि कॉन्डोम तो पण.
आणि बघू शकता आपल्या धाराशिवच्या प्राचीन लेण्या ह्या व्ह्यू पासून समजा दिसतो काही, कसला भारी व्ह्यू आहे. चला मुख्य स्पॉटकडे जाऊया. फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत आपल्या मुख्य अशा स्पॉटवरती. बघू शकता काही तर जागृत देवस्थान तसं काय देवाचं वर केलेलं आहे. साईडला हातला देवचं तळ, ह्याला ते तो हे जो तलाव आहे याला हातला देव तळ म्हणतात. आणि पलीकडे तुम्हाला जो डोंगर दिसतो त्याला म्हणतात हातला देवचा डोंगर म्हणतो, प्रसिद्ध आहे. आणि ह्याच स्पॉटवरनं हो का धाराशिवच्या प्राचीन लेण्या आपल्याला बघायला भेटतात. आणि ह्या अशा सुंदर स्पॉटवरनं धाराशिवचा पूर्ण असा अप्रतिम असा नेचरचा अद्भुत नजारा आणि बालाघाट डोंगर रांगेनं दाखवलेलं अद्भुत आपलं सौंदर्य आपण ह्या स्पॉटवरनं चोफेर जिकडं नजर जाईल ना भाई, जिकडं नजर जाईल तिकडं तिकडं असला अप्रतिम असा नजारा आपल्याला बघायला भेटतो. जर तुम्हाला ह्या स्पॉटवर येत असेल तर काही दिसतं का लेण्यापर्यंत जे खाली रोड गेला ना, तिथून असं एक वर एक रोड येतो, त्या रोड पण असं आपण वर ह्या टेकडीवर आपण पोहोचतो. चला जाऊ, टाटा बाय बाय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.